पीक विमा वाटप सुरू, मात्र 3 जिल्हे वगळले. आता त्या जिल्ह्यातील काही शेतकरी वगळलेले आहेत. त्यानंतर त्या गावाची यादी देखील आपल्याजवळ आलेली आहे, त्यांच्या नावाची यादी आपल्याजवळ आलेली आहे, ती यादी देखील आपण या GR मध्ये आपण पाहणार आहोत. त्यानंतर उद्यापासून कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा 2024चा वर्ग होणार आहे ते जिल्हे देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मात्र या ठिकाणी 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा धक्का बसलेला आहे, कारण या 3 जिल्ह्यातील काही शेतकरी असे आहेत की त्यांना खरीप 2024चा या ठिकाणी पीक विमा मिळणार नाहीये. बघा, यामध्ये आहे पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड. या 3 जिल्ह्यातील 1,10,729 शेतकऱ्यांना खरीप 2024चा पीक विमा मिळणार नाही अशी माहिती या ठिकाणी कृषी विभागानं आणि पीक विमा कंपन्यांनी दिलेली आहे. तर बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2479 पीक विमा अर्ज हे रद्द करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील 148, गंगापूर तालुक्यामधील 104, कन्नडमधील 68, खुलताबादमधील 457, पैठणमधील 490, फुलंब्रीमधील 205, सिल्लोडमधील 415, सोयगावमधील 328 आणि वैजापूर तालुक्यामधील 264 असे पीक विमा अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. आता जालना जिल्ह्यातील बघू. बघा, जालना जिल्ह्यातील टोटल जे आहेत ते 11,239 पीक विमा अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये अंबडमधील 91, बदनापूरमधील 2752, भोकरदनमधील 2263, घनसांगवीमधील 48, जाफराबादमधील 597, जालन्यातील 2942, मंठ्यामधील 2481, परतूरमधील 65 पीक विमा अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. बीड जिल्ह्यात सर्वाधिक 97,011 पीक विमा अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आपण जर बघितलं असेल तर या 3 जिल्ह्यांपैकी बीड जिल्ह्यात सर्वाधिक अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. अंबाजोगाईमधील 3529, आष्टीमधील 26,643, बीडमधील 1023, धारूरमधील 1349, गेवराईमधील 34,258, तर केजमधील 9651, माजलगावमधील 4544, परळीतील 11,142, पाटोद्यामध्ये 3068, शिरूर कासारमधील 886, तर वडवणीमधील 918 पीक विमा हे अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. तर उद्यापासून सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हा पीक विमा जमा होणार आहे. मात्र या 3 जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांचे अर्ज रद्द झालेले आहेत अशा शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. अर्ज रद्द झालेली यादी कशी बघायची, अर्ज रद्द झालेल्यामध्ये आपलं नाव आहे का नाही ते कसं बघायचं, संपूर्ण अपडेट मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.